नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. काय सांगू माऊलीचा थाट, आहे इंद्रायणीचा घाट. काय सांगू माऊलीचा थाट, आहे इंद्रायणीचा घाट. थांबले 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 वारकरी पायरीला पायरीला. थांबले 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 वारकरी पायरीला पायरीला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. काय सांगू माऊलीची ख्याती, साऱ्या जगात हो गाजती. काय सांगू माऊलीची ख्याती, साऱ्या जगात हो गाजती. टाळविण्याच्या गजरात लागले नाचायला नाचायला. टाळविण्याच्या गजरात लागले नाचायला नाचायला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. रेड्याच्या मुखातून वेद त्याने वदविला वदविला. रेड्याच्या मुखातून वेद त्याने वदविला वदविला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. साधू संतांच्या भेटी गाठी माऊली ज्ञानेश्वर अवतरली. साधू संतांच्या भेटी गाठी माऊली ज्ञानेश्वर अवतरली. द्वारकामाई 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 सांगते तुम्हाला तुम्हाला. द्वारकामाई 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 सांगते तुम्हाला तुम्हाला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. धन्यवाद.